नमस्कार.
हा, नमस्कार.
तुमचं नाव कसं?
हर्षवर्धन पांडुरंग चौगुले.
राहणार?
गोकुळ शिरगाव.
बर, तुम्ही आमच्याकडे डायबिटीस संदर्भात माहिती घ्यायला आला होता.
होय.
तुम्हाला कधीपासून डायबिटीस आहे?
2020 पासून मला शुगरचा त्रास होत होता.
2020 पासून.
हा.
काय त्रास व्हायचा?
म्हणजे कामात कुठल्याही उत्साह राहायचा नाही. पाय म्हणजे डाव्या पायामध्ये मुंग्या मारायच्या. तळव्याची धगधग रखरख व्हायची.
लघवीचा वगैरे त्रास काय?
लघवीचा त्रास व्हायचा भरपूर, म्हणजे रात्री झोपल्यानंतर सतत उठायला लागायचं.
रात्री उठायला बर, मग तुम्हाला ही किती फास्टिंग किती होती, पीपी किती होती?
फास्टिंग माझी 120 ते 30 पर्यंत जायची.
बर, म्हणजे जेवणाच्या आधी शुगर तुमची 120 ते 130 असायची.
हा.
आणि जेवल्यानंतर?
जेवणानंतर माझी म्हणजे 200 ते 250च्या दरम्यान असायची रिपोर्ट काढला.
मग तुम्हाला ही आमची माहिती मिळाली Antox D आणि Antox T ची.
हा.
बरोबर. मग आता कधी किती दिवसातून घेताय?
मला 3 महिने झाले आता.
3 महिने तुम्ही Antox D आणि टी घेताय.
हा.
मग आता 3 महिन्यानंतर तुमची आता फास्टिंग किती आली?
फास्टिंग माझी
हा, तुम्ही आता हा रिपोर्ट आणलेला आहे.
हा.
फास्टिंग तुमची 90 आहे आणि पीपी आहे 95.50.
होय.
रिपोर्ट आपण बघू शकतोय. 90.10 आहे फास्टिंग आणि 95.50 आहे पीपी, बरोबर? आणि HbA1c किती होता तुमचा?
HbA1c 8 पर्यंत जात होता.
तुमचा HbA1c 8 होता आणि आता आलेला आहे 6.01.
हा.
म्हणजे तुम्हाला उत्कृष्ट प्रकारचा रिझल्ट आलेला आहे.
चांगल्या प्रकारे म्हणजे उत्कृष्ट प्रकारचा म्हणजे रिझल्ट आलेला आहे. हा.
अप्रतिम रिझल्ट आला तुमच्या भाषेत. बरं, ह्यापूर्वी तुमचा HbA1c किती होता?
HbA1c म्हणजे 8 ते 10 पर्यंत जायचा.
बरं, म्हणजे जो HbA1c पूर्वी 8 होता तो तुमचा 3 महिन्यामध्ये 6.1 आलेला आहे. 100% नॉर्मल झाला.
नॉर्मल झाला.
तुम्ही काय सांगाल लोकांना, Antox D आणि टी हा जो फॉर्म्युला आहे आपण जो देतो, ह्या फॉर्म्युल्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
खरोखर म्हणजे ज्यांना ज्यांना शुगर आहे त्यांना आयुष्यातून शुगर मुक्त व्हायचं असेल तर Antox T आणि Antox D घेतलंच पाहिजे.
गुड.
हा.
म्हणजे आता तुमचे बाकीचे त्रास पण सगळे संपले?
सगळे संपले.
म्हणजे यांना लघवीचा त्रास व्हायचा, डाव्या पायात मुंग्या यायच्या, ही काय जो त्रास होता हा पूर्ण त्रास मुक्त झालेत. आणि तुम्ही आता हे पूर्ण रिपोर्ट बघितला तुमचा, स्वतःवर तुम्ही प्रयोग करून बघितला.
होय.
तुम्ही या Antox D आणि Antox T मुळे समाधानी आहात का?
मी पूर्णपणे समाधानी आहे.
बर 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 आणि लोकांनाही आवाहन करू शकाल?
लोकांनाही मी सांगेन की बाबा Antox T आणि Antox D हे शुगर तुम्हाला शुगर मुक्त करणारं औषध आहे आणि तुम्ही डॉक्टरपेक्षा याच्यावरती जास्त विश्वास ठेवा.
हा, कारण तुम्ही यापूर्वी ॲलोपॅथी घेतले होते. आम्ही निश्चितपणाने सांगतो की ॲलोपॅथी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या, कारण या प्रमाणात जे रिपोर्ट कमी होतात ते रिपोर्ट तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला दाखवा आणि फॅमिली डॉक्टरच्या सल्ल्यानं तुमची औषधं कमी करा. तुम्ही तर औषधं कमी झाली का, गोळ्या वगैरे?
हां, म्हणजे पूर्वी हे तीन गोळ्या होत्या, त्यापैकी एक गोळी कमी झालेली. आता डॉक्टरांना दाखवल्यानंतर पूर्णच म्हणजे कमी होत.
कमी. म्हणजे डॉक्टरने त्या गोळ्या पण तुमच्या कमी केल्या.
कमी होत्या.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.